बोढरे ग्रामपंचायतमध्ये लाखोंचा भ्रष्टाचार, गटविकास अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. चाळीसगाव, जुलै 15, 2025. चाळीसगाव तालुक्यातील बोढरे ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या संगनमताने लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी गटविकास अधिकारी बीडीओ यांच्याकडे लेखी तक्रार दाखल करूनही अपेक्षित अशी कठोर कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. बीडीओ हे भ्रष्टाचारांना पाठीशी घालत असल्याचा संशय नागरिकांनी व्यक्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बोढरे ग्रामपंचायतच्या खात्यातून वेळोवेळी मोठ्या प्रमाणात पैशांची देवाणघेवाण झाली आहे. मात्र या काढलेल्या पैशांतून कोणती विकासकामे करण्यात आली हे पाहण्यासाठी नजरेचा चष्मा लावूनही कोणतीही ठोस कामे दृष्टीपथास येत नाहीत, असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. रस्त्यांची दुर्दशा, पिण्याच्या पाण्याची समस्या आणि इतर मूलभूत सुविधांचा अभाव यामुळे ग्रामस्थांचे हाल होत आहेत, अशा तक्रारी सातत्याने येत आहेत. ग्रामस्थांनी यासंदर्भात गटविकास अधिकाऱ्यांकडे अनेक तक्रारी केल्या आहेत. असे असूनही बीडीओ साहेब या कथित भ्रष्टाचारांवर कोणतीही कारवाई करताना दिसत नाहीत. यामुळे जनतेमध्ये तुम नकटे हम नकटे सब नकटो का मेला, कोण गुरु आणि कोण चेला अशी चर्चा सुरू झाली आहे. भ्रष्टाचाराच्या या प्रकरणात गटविकास अधिकाऱ्यांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली असून त्यांची धीमी चौकशी पद्धत पाहता ते या भ्रष्टाचाराला अप्रत्यक्षपणे प्रोत्साहन देत असल्याचा आरोप होत आहे. बोढरे ग्रामपंचायतमधील या कथित भ्रष्टाचारावर गटविकास अधिकारी काय कारवाई करतात याकडे संपूर्ण तालुक्याचे आणि विशेषतः बोढरे ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे. प्रशासनाने या गंभीर प्रकरणाची तात्काळ आणि निष्पक्ष चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
अर्ज केलं. साधारणतः आजपर्यंत त्याला 1.5 ते 2 महिने होत आले. ज्या वेळेला मी तक्रार अर्ज BDO साहेबांना दिला होता, BDO साहेबांनी त्यावेळेस मला सांगितलं होतं की या तक्रारीचं निवारण करणं फार अवघड नाही, 10 मिनिटाचा विषय आहे. जे काही ग्रामनिधीमधले ट्रान्झॅक्शन झालेले आहे, जे पैसे काढलेले आहेत, ते कुठं खर्च झाले, काय झाले, तो ग्रामसेवक त्या ठिकाणी सादर करेलच. पण त्या अनुषंगाने लवकरात लवकर आम्ही कारवाई करतो. पण आज रोजी त्याला जवळपास 1.5 ते 2 महिने झाले, अजून कुठलीच कारवाई होत नाही. गेल्या महिन्याच्या 17 तारखेला माननीय BDO साहेबांनी ग्रामसेवकाला नोटीस काढली आणि दप्तर सादर करण्याचे त्या ठिकाणी त्या नोटीसद्वारे सूचना केली. पण त्या 17 तारखेला ग्रामसेवक त्या ठिकाणी दप्तर सादर करू शकले नाही. शेवटी BDO साहेबांना आत्ता गेल्या मंगळवारी स्वतः त्या ग्रामपंचायत ऑफिसला जाऊन ते दप्तर ताब्यात घ्यावं लागलं. त्याच्यातही काही दप्तर ताब्यात घेतले आणि काही बाकीचे दप्तर त्या ठिकाणी आढळून न आल्यामुळे ग्रामसेवकाने त्यांना सांगितलं की काही दप्तर मी माझ्या घरी घेऊन गेलेलो आहे, तर ते दप्तर मी 2-3 दिवसात सादर करू. मला या ठिकाणी या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की एवढा गंभीर विषय असताना BDO साहेबांनी ग्रामसेवकाला वेळ का द्यावा? त्यांनी तात्काळ तो दप्तर ताब्यात घेऊन त्या दप्तरची चौकशी करून पुढील जी काही कारवाई असेल ती तात्काळ केली पाहिजे, परंतु त्या कारवाईला विलंब केला जातोय, त्याच्यामुळे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात.
म्हणजे एकंदरीत तुमच्या बोलण्यावरून असं लक्षात येत आहे की BDOंची जी कार्यशैली आहे त्याच्यावर प्रश्नचिन्ह नक्कीच उपस्थित होत आहे. आणि दुसरं मला एक असं म्हणावं असं वाटतंय की एकंदरीत तुमच्या गावातील कुणीतरी, मी नाव ऐकून आहे, कुणीतरी गुलब्या फराडी नामक इसम कुठल्या तरी वरद असतं राजकीय नेत्याचं सहवासात येऊन DPला फोटो वगैरे ठेवून एकंदरीत असं तर नाही वाटत आहे की प्रशासनाने कारवाई करू नये म्हणून लोकप्रतिनिधींचा फोटो ठेवून यांच्यावर दबाव आणत आहे, असं याबद्दल आपलं मत काय?
नाही, कुठेतरी त्या गोष्टीची शंका असू शकते, कारण त्याला शंका घेण्याचं कारण म्हणजे ग्रामपंचायतच्या या ग्रामनिधीच्या अपाराबाबत तक्रार दिल्यानंतर त्याच्या अगोदर बोढरे शिवारामध्ये जे अवैध उत्खनन झालेलं आहे गुरुचरण गावठाण जागेवरती, त्या संदर्भात आम्ही तहसीलदार साहेब, त्याच्या अगोदर माननीय जिल्हाधिकारी साहेबांना प्रत्यक्ष भेटून त्या संदर्भात आम्ही तक्रार अर्ज दिलेला होता, परंतु त्याही संदर्भात अजूनही तक्रार होत नाही. म्हणजे कुठेतरी या ठिकाणी या सगळ्या तक्रारी दिल्यानंतर सुद्धा कारवाई होत नसल्यामुळे साहजिकच शंका निर्माण होते की ह्या कारवाईमध्ये विलंब केला जातो, मग कुठेतरी कोणीतरी राजकीय व्यक्ती याला पाठीशी घालतोय का, कोणाचा राजकीय अभय याला मिळतोय का, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी निर्माण होतात.
हाँ, आयो आयो लगे. हाँ.
आता आपण सांगितल्याप्रमाणे की आमच्या गावचे जे नामधारी सरपंच आहेत गुलाब राठोड म्हणून, आता ते या सोलर प्रकरणामध्ये 90% त्या जमिनीच्या खरेदी व्यवहारामध्ये राहिलेले आहेत, म्हणजे ब्रोकरशिप त्यांनी केलेली आहे आणि या अवैध गौण खनिज उत्खननामध्ये देखील त्यांचा मोठा सहभाग आहे. या ग्रामनिधीच्या अपारामध्ये आता त्यांची सून जरी सरपंच असली पण पूर्ण कारभार ते सांभाळत आहे. त्याच्यामुळे एकंदरीत त्यांची पार्श्वभूमी बघता जे ब्रोकरशिपमध्ये करत असताना सोलर प्रकरणात ज्या पद्धतीने त्यांनी काही व्यवहार केलेत, लोकांवरती अन्याय झाला आहे, त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता याच्यामध्ये 100% ग्रामनिधीच्या यामध्ये त्यांचा 100% सहभाग असू शकतो आणि या सगळ्या गोष्टी उजेडात आल्या पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करतोय, परंतु प्रशासन त्याला फारसं गांभीर्याने घेत नाही.
आता अर्जदारांशी चर्चा केल्यामुळे एकंदरीत असं लक्षात येत आहे आणि त्यांची कार्यशैली पाहता तुम नकटे हम नकटे सब नकटो का मेला, कोण गुरु और कोण चेला, हे एकंदरीत असं लक्षात येत आहे. पाहूया बातमी प्रसारण झाल्यानंतर शासन प्रशासन कितपत याची दखल घेणं ते हे पान औचित्याचं ठरणार आहे.